नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीचं वातावरण गरम झाल्याचं पाहायला मिळतं. त्याच पद्धतीनं आज मी हिंगोली जिल्ह्यातल्या या कळमनुरी शहरामध्ये आहे. आपण पाहू शकता, हे राष्ट्रवादी पक्षाचे हे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. प्रचार दौरा सुरू आहे आणि एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी हा प्रचार अ, रॅली या ठिकाणी सुरू आहे. माझ्यासोबत जे उमेदवार, महिला उमेदवार आहेत, त्यांचे पती आहेत मोहम्मद नाझीम. कसा प्रचार दौरा सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतो, काय वाटतं?
जनतेचा आम्हाला भरपूर प्रति प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला विजयाची खात्री आहे, कारण की आमच्याकडे विकासाचा विजन आहे. कळमनुरी शहरा कळमनुरी शहरामध्ये मध्ये यापूर्वी या पाच वर्षापूर्वी कोणाची सत्ता होती हे आपल्याला पण माहिती आहे आणि जनतेला पण माहिती आहे. त्या त्यांच्या काळात व मधल्या काळात जनतेला किती समस्याला तोंड द्यावं लागलं हे जनतेला माहीत आहे. आठ आठ दिवस पाणी पुरवठा होत नाही, स्वच्छता होत नाही, घंटागाडी फिरत नाही. आम्हाला इसापूर धरण ज जवळ असून पाण्याचं नियोजन नाही, आठ आठ दिवस पाणी होत नाही, पुरवठा होत नाही. आणि दुसरा विषय असा आहे की कळमनुरी शहरात जे घरपट्टी लावलेली आहे, नळपट्टी लावलेली आहे, हे अधिकाऱ्यांनी मनमानी करून जनतेवर ड दुप्पट घरपट्टी लादलेली आहे. याच्यामुळे जनता खूप त्रसते. आम्ही निवडून आल्यानंतर दररोज पाणी पुरवठा करू, दररोज स्वच्छता करू. प्रत्येक प्रभागात आम्ही स्वच्छतेची मोहीम राबवू.
अगोदर सत्ता कोणाची कोणाची होती आणि कशा पद्धतीने विकास झाला वाटते मागच्या पाच वर्षात, काय भावना?
यापूर्वी सत्ता शिवसेनेची होती आणि काय विकास झाला ते जनतेला माहीत आहे, पर परंतु त्यांच्याकडे विकासाचा विजन नव्हता. आमच्याकडे विकासाचा विजन आहे. आम्ही जनतेला दररोज पाणी देणार, दररोज पाणी पुरवठा दे करणार.
विद्यमान आमदारांचा जो पी आहे त्यांचं मोठं आव्हान आपल्या समोर आहे, कसं पेलणार?
आमचं काम आहे, आमच्याकडे आव्हान नाही, आम्ही जनतेमध्ये आहे. आज तुम्ही पाहत असाल आमच्या जनतेचे एवढे काम आमच्याकडे आहे. आम्ही काही अच्छा गुत्तेदारी हिस्सेदारी करत नाही.
कोणा गुत्तेदारी केली वाटते कळमनुरी शहरात?
हे सगळं आपल्याला माहीत आहे आणि जनतेला माहीत आहे.
कोण कोण, नाव नाव सांगा.
एक एका पक्षाचा उमेदवार गुत्तेदार आहे ना साहेब, त्यांच्याकडे काय विजन नाही, ते फक्त गुत्तेदारीसाठी उभं राहिलेले आहे.
बरं, शिंदे शिवसेना का उबीटी सेना?
नाही, शिंदे शिवसेनेसोबत आमची फाईट राहणार आहे.
बरं, गुत्तेदारी कोणत्या सेनेच्या उमेदवारांनी केली वाटते?
हां, सेनेचा उमेदवार नसून जे एका आमच्या एक काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे, आता नाव सांगून देतो ना, त्यांचे काय गुत्तेदारी तुम्हाला माहीत आहे ना सगळं. आणि आम्ही
काँग्रेस पक्षाचे उमेदवार देखील प्रचार करताना पाहायला मिळतात, कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
त्यांचा आमचं काय प, प- स्पर्धा नाही, आमची स्पर्धा डायरेक्ट शिवसेनेसोबत आहे.
आणि दुसरा विषय असा आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढाई आहे.
अनेक वर्षापासून तुम्ही समाजकार्यात आहात, पक्षाच्या माध्यमातून देखील तुम्ही गोरगरिबांचे प्रश्न असेल, सर्वसामान्यांचे प्रश्न असेल सोडवण्याचं काम केलं, त्याच माध्यमातून तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली. काय अजेंडा असणार आहे पुढचा?
पक्षानं जे म मला जे सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिली, सर्वप्रथम मी माझे नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व आमदार नवघरे साहेब व बी डी बांगर साहेब यांचा आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक व्यक्तीला त्यांनी उमेदवारी दिली. मी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली श-, शहराचा शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे.
गुत्तेदाराला कशा पद्धतीनं तुम्ही सामोरे जाणार आहात? गुत्तेदारी
जनतेला माहीत आहे, जनतेला माहीत आहे काम करणारा माणूस कोण आहे आणि ते कोण आहे.
जनतेला माहिती आहे काम करणारा माणूस कोण आहे आणि गुत्तेदारी करणारा कोण आहे, असा खडा सवाल यावेळी उपस्थित केला जात आहे. आणि राष्ट्रवादीचा जो मी उमेदवार आहे आणि गुलाल शंभर टक्के आमच्याच अंगावर आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया यावेळी नाझीम यांनी व्यक्त केलेली आहे. माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.